नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोकणातील अशी पारंपरिक पदार्थ दाखवत आहे, जो गोड पदार्थ आहे. या पदार्थाचं नाव आहे खांटोळी. तर ही खांटोळी कशी तयार केली ते मी तुम्हाला सांगते. हे मी घेतले आहेत उकडे तांदूळ. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून झाल्यानंतर ह्याला वाळवायचे आहेत आणि मग वाळून झाल्यानंतर ह्याला चांगले गॅसवर कढई ठेवून व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. एका बाजूला मी मिक्सरचं भांडं घेऊन अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, जिरं अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे चांगलं मिक्सरला वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता हे जे तांदूळ आहेत तेही तयार आहेत भाजून. आता याला मी थंड करून घेतलेत व्यवस्थित. तर आता एका बाजूला मी मिक्सरचं भांडं घेऊन ह्याचं मी रवा काढून घेत आहे. तर तुम्हाला जर कणी ठेवायची तुम्ही कणी ठेवू शकता, पण मी रवा केलेला आहे, कारण हा रवा केल्याने लवकर शिजलं पण जातं आणि तयारही लवकर होते खांटोळी. तर वाटणही तयार आहे आणि हा उकड्या तांदळाचा रवाही तयार आहे. तर हा रवा मी वाटीनी मोजून घेतलेला, तर एक वाटी हा रवा आहे. तर आता गॅसवर मी टोप ठेवून दोन वाटी मी तूप घातलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि ज्या वाटीनी मी रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीनी मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी जरा गरम झाल्यानंतर जे मी खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ते घालून घ्यायचं त्याच्यामध्ये, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं हे वाटण आता चमच्यानी. आता बघा याला चांगली आता उकळी येऊन द्यायची. उकळी आलेली आहे. तर आता जो उकड्या तांदळाचा रवा आहे तो हळूहळू घाला, एकदम घालू नका, आणि व्यवस्थित असं परतून घ्या. तर बघा मस्त असं आता घट्ट व्हायला आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गूळ घालते. गूळ तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने घाला. मी एक वाटीपेक्षा थोडंसं गूळ कमी आहे घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. गूळ मेल्ट करून घ्यायचा, चांगला वितळून घ्यायचा. गूळ वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, थोडे काजू घातलेले आहे आणि हे काजू वगैरे घालून झालं तर थोडेसे मनुके घातलेले आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आमच्या कोकणामध्ये ह्याच्यामध्ये शेंगदाणेही घालतात, तर माझ्याकडे नव्हते, पण तुम्ही घालायचे, शेंगदाणे खूप छान लागतात. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे घट्ट झालेलं आहे, ह्याला असं प व्यवस्थित हे करून घ्यायचं पसरून, आणि मग त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून गॅसवर तवा ठेवायचा आणि त्याच्यावर ते पंधरा वीस मिनिटासाठी वाफ काढायला ठेवून द्यायचं. आता बघा तयार आहे खांटोळी. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि ह्याला बघा चौरस असे कट करून घेते. ह्याला तुम्ही अजून थंड करू शकता. थंड केल्याने अजून ह्याचं मस्त असे कापे पडू शकतात. तर मी तुम्हाला आता हे गरम गरमच दाखवले आहेत. तर मस्त असे खायलाही पौष्टिक हा पदार्थ आहे. तर तुम्ही ह्याला उकड्या तांदळाचा केकही बोलू शकता. खूप छान रेसिपी आहे, खूप चविष्ट आहे आणि पौष्टिक तर मेन आहेच. तुम्ही ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता शाळेमध्ये, कारण ही पौष्टिक पौष्टिक पदार्थ आहे. तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा आणि हा पदार्थ कसा झाला आहे तर मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे.